नमस्कार मित्रांनो मित्रांनो वैदिक ज्योतिषशास्त्रात तुमचा जन्माचा दिवस खूप महत्त्वाचा असतो. जन्मकुंडली तयार करायला आणि तिचं विश्लेषण करायला तुमचा जन्मदिवस माहिती असणे फारच आवश्यक असते. आठवड्याचे सातही दिवस कोणत्याही व्यक्तीवर प्रभाव टाकतात आणि कोणत्या वाराला जन्म घेतलेल्या व्यक्तीच्या भविष्यावर, स्वभावावर आणि कार्यक्षेत्रावर त्याचा खोल परिणाम झालेला दिसतो. आजच्या या रोचक व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला रविवारपासून शनिवारपर्यंत सर्व दिवसांची सविस्तर माहिती देणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहावा, तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या जन्मदिवसावरून तुम्ही तुमचा स्वभाव आणि गुण व्यवस्थित ओळखू शकता. जन्मवाराच्या आधारे आपण जीवनातील अनेक महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊ शकतो आणि आपले भविष्य व करिअर ओळखू शकतो. नंबर एक, रविवार. चला तर पाहूया रविवारी जन्म घेणाऱ्या व्यक्तीचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व. रविवारचा दिवस सूर्यग्रहाशी संबंधित असतो, जो की गौरव, आत्मविश्वास, नेतृत्व, ऊर्जा आणि प्रसिद्धीचा प्रतीक मानला जातो. या दिवशी जन्मलेले लोक जोशपूर्ण, आत्मनिर्भर, महत्वाकांक्षी आणि आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. हे लोक जन्मजात नेता असतात आणि इतरांना प्रेरणा देण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असते. त्यांना कुणाच्या आधाराची गरज वाटत नाही आणि ते स्वतःच्या जोरावर आयुष्यात पुढे जातात. हे जिथे जातात तिथे स्वतःची छाप सोडतात आणि सन्मान मिळवतात. त्यांचं विचारविश्व मोठं असतं आणि ते आयुष्यात काहीतरी मोठं मिळवायचं स्वप्न पाहतात. पण कधी कधी त्यांचा आत्मविश्वास अहंकारात बदलतो, ज्यामुळे नात्यांमध्ये अडचणी येऊ शकतात. चला पाहूया रविवारला जन्मलेले कोणत्या कामात यशस्वी होतात. सूर्यग्रहाच्या प्रभावामुळे हे लोक नेतृत्व, प्रशासन, कला, राजकारण आणि व्यवसाय यासारख्या क्षेत्रात जास्त यशस्वी होतात. हे लोक चांगले I A S, राजकारणी, मंत्री किंवा शासकीय अधिकारी बनू शकतात. याशिवाय हे लोक स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यातही सक्षम असतात. विशेषतः मोठ्या कंपन्यांचे आणि ब्रँड्सचे मालक बनण्याची क्षमता यांच्यामध्ये असते. हे लोक चांगले ॲथलीट, बॉडीबिल्डर, फिटनेस ट्रेनर किंवा क्रिकेटपटू बनू शकतात आणि सैन्य, पोलीस, गुप्तचर आणि सुरक्षा सेवांमध्येही चांगली कामगिरी करू शकतात.
हे लोक परराष्ट्र सेवा, राजदूत किंवा कूटनीतिक पदांवरही यश मिळवू शकतात. अधिक यश मिळवण्यासाठी रविवारचा व्रत करा आणि सूर्यदेवाची पूजा करा. त्याशिवाय सूर्याला जल अर्पण करा आणि दररोज सकाळी सूर्यनमस्कार करा. तुमच्यासाठी गुलाबी, नारिंगी आणि सोनेरी रंग शुभ मानले जातात. या रंगांचा उपयोग करा. सूर्यग्रह बळकट करण्यासाठी माणिक म्हणजेच रुबी रत्न धारण करा आणि वडीलधाऱ्या आणि वृद्धांचा सन्मान करा, त्यामुळे भाग्य बळकट होईल. याशिवाय गरजू व्यक्तींना गहू, गूळ आणि लाल वस्त्र दान करा आणि अहंकार व रागावर नियंत्रण ठेवा, जेणेकरून नाती दृढ राहतील. नंबर दोन, सोमवार. सोमवारी जन्म घेणाऱ्या व्यक्तीचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व. सोमवारला जन्म घेणाऱ्या व्यक्तीवर चंद्रग्रहाचा प्रभाव असतो, ज्यामुळे ते भावुक, संवेदनशील, कल्पनाशील आणि दयाळू स्वभावाचे असतात. त्यांचे मन खूप चंचल असते आणि ते लगेच कुठल्याही गोष्टीचा परिणाम घेतात. हे लोक इतरांच्या भावना सहजपणे समजतात आणि त्यांच्याबद्दल सहानुभूती बाळगतात. त्यांच्यामध्ये सृजनशीलता ओतप्रोत भरलेली असते. मधुर वाणी आणि शांत स्वभावामुळे समाजात लोकप्रिय होतात आणि हे आपले कुटुंब व मित्रमंडळींची नेहमीच काळजी घेतात. हे जरी वरून शांत दिसत असले तरी आतून मोठी स्वप्न पाहणारे असतात आणि चंद्रासारखे त्यांचे मनही सतत बदलत राहते. चला पाहूया सोमवारला जन्मलेले कोणत्या कामात यशस्वी होतात. हे लोक कला आणि सृजनशील क्षेत्रात जसे की संगीत, चित्रकला, लेखन, अभिनय, फॅशन डिझायनिंग यामध्ये चांगली कामगिरी करू शकतात. याशिवाय डॉक्टर, नर्स, काउन्सलर, थेरपिस्ट बनण्यातही सक्षम असतात, कारण हे इतरांच्या भावना समजतात. हे चांगले शिक्षक, सल्लागार आणि प्रशासकही बनू शकतात. तसेच दूध, पाणी, हॉटेल, रेस्टॉरंट, केमिकल, परफ्यूम व आयुर्वेद संबंधित व्यवसायांमध्ये यश मिळवतात. अधिक यश मिळवण्यासाठी आणि चंद्र बळकट करण्यासाठी सोमवारचं व्रत करा आणि भगवान शिवाची पूजा करा. त्याशिवाय मोती रत्न धारण करा आणि मन शांत ठेवण्यासाठी ध्यान व योग साधना करा. तसेच दानधर्म करा आणि गरजू लोकांना मदत करा. नंबर तीन, मंगळवार. मंगळवारला जन्म घेणाऱ्या व्यक्तीचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व. मंगळवारचा दिवस मंगळ ग्रहाशी संबंधित असतो, जो की ऊर्जा, साहस, आत्मविश्वास व नेतृत्वाचा प्रतीक मानला जातो. या दिवशी जन्मलेले लोक स्वभावाने ठाम, निडर आणि संघर्षशील असतात.
हे कोणत्याही आव्हानाला सामोरे जाण्यास तयार असतात आणि आत्मनिर्भर असतात. त्यांना राग पटकन येतो, पण ते मनाने वाईट नसतात आणि जरी समोरच्याला वाईट वाटलं तरी जे खरं आहे तेच बोलतात. यांचा स्वभाव नेतृत्वक्षम असतो, त्यामुळे लोक त्यांना फॉलो करायला आवडतात. आणि जर काही ठरवलं तर पूर्ण केल्याशिवाय शांत बसत नाही. चला पाहूया मंगळवारी जन्मलेले कोणत्या कामात यशस्वी होतात. मंगळ ग्रहाच्या प्रभावामुळे हे लोक अशा क्षेत्रात यशस्वी होतात जिथे साहस, ताकद, नेतृत्व आणि धोका असतो. हे लोक सैन्य, पोलीस, प्रशासन, सुरक्षा यंत्रणांमध्ये उत्तम करिअर करू शकतात. याशिवाय ॲथलीट, बॉडीबिल्डर, व्यायाम प्रशिक्षक बनू शकतात. हे चांगले लीडर बनतात आणि राजकारणातही यशस्वी होतात. अधिक यश मिळवण्यासाठी हनुमानजीची पूजा करा आणि दर मंगळवारी हनुमान चालिसा वाचा. त्याशिवाय लाल रंगाचा वापर करा, जसे की लाल कपडे घालणे किंवा लाल रंगाचा रुमाल जवळ ठेवणे. मंगळवारचं व्रत करा आणि मसूर डाळ, गूळ आणि लाल वस्त्र दान करा. शांत आणि संयमी बनण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून राग आणि घाईगडबडीपासून बचाव करता येईल. नंबर चार, बुधवार. बुधवारी जन्म झालेल्या व्यक्ती बुध ग्रहाच्या प्रभावाखाली असतात, जो बुद्धी, तर्क, संवाद कौशल्य आणि चतुराईचं प्रतीक आहे. या दिवशी जन्मलेले लोक बुद्धिमान, हजरजबाबी, सामाजिक आणि व्यवहारिक स्वभावाचे असतात. त्यांचा मेंदू तीव्र आणि शिकाव समज गतिशील असतो, म्हणून ते नवीन गोष्टी पटकन आत्मसात करतात. कोणत्याही परिस्थितीत ते तत्काळ प्रतिक्रिया देऊ शकतात आणि त्यांच्या विनोदी स्वभावामुळे समाजात लोकप्रिय असतात. मात्र कधी कधी हे लोक गरजेपेक्षा जास्त विचार करतात, ज्यामुळे त्यांना तणाव येऊ शकतो. बुध ग्रहाच्या प्रभावामुळे हे लोक अशा क्षेत्रात अधिक यशस्वी होतात जिथे बुद्धी, तर्क, संवाद आणि व्यावसायिक समज यांची आवश्यकता असते. हे लोक पत्रकार, लेखक, अकर, रेडिओ जॉकी, सोशल मीडियावर प्रभाव टाकणारे इन्फ्लुएन्सर किंवा यूट्यूबर बनू शकतात. याशिवाय हे लोक व्यवसाय आणि मार्केटिंग क्षेत्रात पारंगत असतात, म्हणून सेल्स, जाहिरात आणि बिडिंगमध्येही ते उत्तम कामगिरी करतात. हे लोक चांगले वकील किंवा न्यायाधीश देखील बनू शकतात, कारण त्यांचा तर्कशक्तीवर आणि भाषेवर चांगला नियंत्रण असतो. अधिक यशासाठी बुधवारचं व्रत करणं आणि गणपतीची भक्ती करणं फायदेशीर ठरते. हरा रंग यांच्यासाठी शुभ मानला जातो, त्यामुळे हिरव्या रंगाचे कपडे परिधान करावेत किंवा हिरव्या रंगाच्या वस्तू जवळ ठेवाव्यात. बुध ग्रह बळकट करण्यासाठी पन्ना, एमराल्ड रत्न धारण करावं आणि गायीला हिरवा चारा खाऊ घालावे.
गरजूंना शिक्षणाशी संबंधित वस्तूंचे दान करावे आणि अतिविचार व चिंता यापासून स्वतःला दूर ठेवावे, कारण त्यामुळे मानसिक तणाव वाढू शकतो. नंबर पाच, गुरुवार. या दिवशी जन्मलेले लोक ज्ञानी, धार्मिक, दयाळू आणि सौभाग्यशाली मानले जातात. हे लोक धर्म, तत्वज्ञान आणि सत्याच्या मार्गावर चालायला प्राधान्य देतात. यांचे नशीब खूप मजबूत असते आणि त्यांना आयुष्यात चांगले धन, प्रसिद्धी आणि सन्मान प्राप्त होतो. हे लोक इतरांना योग्य सल्ला देण्यात तरबेज असतात आणि लोकही त्यांच्या बोलण्याकडे गांभीर्याने पाहतात. याशिवाय हे लोक भविष्यातील योजना तयार करून काम करतात आणि मोठी स्वप्न पाहतात. चला जाणून घेऊया बृहस्पतिवारी जन्म घेणारे लोक कोणत्या क्षेत्रात यशस्वी होतात. बृहस्पती ग्रहाचा प्रभाव असल्यामुळे हे लोक त्या क्षेत्रात यशस्वी होतात जिथे ज्ञान, शिक्षण, सल्ला, धर्म आणि प्रशासन आवश्यक असते. त्यामुळे हे लोक उत्तम शिक्षक, प्राध्यापक, संशोधक किंवा आध्यात्मिक गुरु होऊ शकतात. याशिवाय ते न्यायाधीश, वकील, I A S अधिकारी, मुत्सद्दी देखील होऊ शकतात. हे लोक लेखक, कादंबरीकार, प्रेरणादायक वक्ते किंवा धर्म आणि तत्वज्ञानाशी संबंधित पत्रकार देखील बनतात. आणि हे चांगले सीईओ, मॅनेजर, ट्रेनर किंवा कॉर्पोरेट लीडर देखील बनू शकतात. सफलतेसाठी उपाय. अधिक यश मिळवण्यासाठी बृहस्पतिवारी व्रत ठेवा आणि भगवान विष्णूची पूजा करा. यांच्यासाठी पिवळा रंग शुभ मानला जातो, त्यामुळे पिवळे कपडे परिधान करा किंवा जवळ ठेवा. बृहस्पती ग्रह बळकट करण्यासाठी पुखराज रत्न परिधान करा आणि गुरुवारी केळ्याच्या झाडाची पूजा करा. तसेच गरिबांना चण्याची डाळ, हळद आणि पिवळे वस्त्र दान करा. आपल्या गुरुजन व पालकांचा सन्मान करा. यामुळे आपले भाग्य अधिक मजबूत होईल आणि सफलता लवकर मिळेल. नंबर सहा, शुक्रवार. शुक्रवार हा शुक्र ग्रहाशी संबंधित असतो, जो सौंदर्य, प्रेम, आकर्षण, ऐषाराम, कला, धन आणि भौतिक सुखांचा कारक आहे. या दिवशी जन्मलेले लोक आकर्षक, सर्जनशील, सौम्य आणि प्रेमळ स्वभावाचे असतात. हे लोक प्रेमळ स्वभावाचे असून नातेसंबंधांना फार महत्त्व देतात. हे लोक चांगले कपडे, महागड्या वस्तू, सुंदर घरे आणि लक्झरी जीवनशैली पसंत करतात. हे लोक वादविवाद आणि संघर्ष टाळतात आणि प्रत्येक परिस्थितीत शांतता राखायला प्राधान्य देतात. यांचे नशीब धन व वैभवाशी निगडीत असल्यामुळे त्यांना आर्थिक समृद्धी मिळते. चला पाहूया शुक्रवारी जन्मलेले लोक कोणत्या कामात यशस्वी होतात. शुक्र ग्रहाच्या प्रभावामुळे हे लोक त्या क्षेत्रात यशस्वी होतात जिथे सौंदर्य, कला, मनोरंजन, व्यवसाय आणि धनाची भूमिका असते. त्यामुळे हे लोक मॉडेल, फॅशन डिझायनर, स्टायलिस्ट होऊ शकतात.
तसेच हे लोक गायक, संगीतकार, अभिनेते, नर्तक, चित्रपट निर्माता, दिग्दर्शक देखील होऊ शकतात. याशिवाय हे लोक स्वतःचा व्यवसाय सुरू करून यशस्वी होतात. विशेषतः फॅशन, कॉस्मेटिक्स, हॉटेल, ज्वेलरी आणि लक्झरी आयटम्समध्ये. हे लोक हॉटेल, ट्रॅव्हल, टुरिझम आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये देखील उत्तम यश मिळवतात. अधिक यशासाठी शुक्रवारी व्रत ठेवा आणि महालक्ष्मी देवीची पूजा करा. यांच्यासाठी पांढरा व गुलाबी रंग शुभ असतो, त्यामुळे हे रंग वापरा. शुक्र ग्रह बळकट करण्यासाठी हिरा, डायमंड किंवा ओपलरत्न परिधान करा. गाईला पीठ व गूळ खाऊ घाला. यामुळे भाग्य बळकट होईल. दारू, अनैतिक कृत्ये आणि अतिभोगांपासून दूर राहा. गरजू लोकांना पांढरे वस्त्र, तांदूळ, दूध व मिठाईचे दान करा. नंबर सात, शनिवार. शनिवार हा शनी ग्रहाशी संबंधित दिवस आहे, जो संघर्ष, शिस्त, न्याय, संयम, कर्म आणि धीम्या पण स्थिर यशाचा कारक आहे. या दिवशी जन्मलेले लोक गंभीर, मेहनती, जबाबदार आणि संयमी असतात. हे लोक खूप बोलत नाहीत, पण कामावर लक्ष केंद्रित करतात. त्यांना आयुष्यात काहीच सहज मिळत नाही, पण परिश्रम व धैर्याने यश मिळवतात. हे लोक कोणताही निर्णय घाईगडबडीत घेत नाहीत, तर खोल विचार करतात आणि कठीण प्रसंगी घाबरत नाहीत, स्वावलंबी राहणे पसंत करतात. चला पाहूया शनिवारी जन्मलेले लोक कोणत्या क्षेत्रात यशस्वी होतात. शनी ग्रहाच्या प्रभावामुळे हे लोक त्या क्षेत्रात यशस्वी होतात जिथे संयम, शिस्त, संशोधन, न्याय, सेवा आणि तांत्रिक कौशल्याची गरज असते. हे लोक न्यायाधीश, वकील, पोलीस अधिकारी, I A S, प्रशासकीय अधिकारी होऊ शकतात. तसेच ते जनतेची सेवा आणि न्यायप्रियता यामुळे राजकारणातही यशस्वी होऊ शकतात. याशिवाय हे लोक शास्त्रज्ञ, संशोधक, डेटा अनालिस्ट, खगोलशास्त्रज्ञ, गुप्तचर अधिकारी देखील बनू शकतात. यशासाठी शनिवारी व्रत ठेवा, हनुमानजी व शनिदेवाची पूजा करा. काळा किंवा गर्द निळा रंग वापरा, कारण तो शुभ आहे. शनी ग्रह बळकट करण्यासाठी नील, ब्लू सफायर किंवा लोह धारण करा. शनिवारी काळी उडीद, तिळाचे तेल, लोखंडी वस्तू, बूट चप्पल यांचे दान करा. गरीब, मजूर आणि वृद्ध लोकांची मदत करा. राग आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहा. संयम आणि आत्मविश्वास ठेवा, म्हणजे यश लवकर मिळेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा आणि अशीच रोचक माहिती पुढेही पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय माता लक्ष्मी.